का डायरेक्टली तुम्हाला तिथं OTP येईल आणि OTP submit केला की डायरेक्ट तुमचं सबमिट होऊन जाईल. बस एवढीच प्रोसेस आहे, काहीच अवघड नाही.
तर कंपनी निवड केल्यानंतर OTP येतो का लगेच?
हां, म्हणजे तुम्ही कंपनी निवडली का तर पुढे पुढे चला म्हणून असं काही मराठीमध्ये येईल.
हो.
नेक्स्ट केलं का तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर दिसेल आणि रजिस्टर मोबाईल नंबरवर OTP click केलं की तुमचा OTP येईल.
हो.
OTP टाकला की सबमिट केलं की तुमचं वेंडर सिलेक्शन झालं डायरेक्टली.
आणि स्क्रीनशॉट मारून ठेवायचा सर आपण?
नाही, तसं काय गरज सर, कारण तुमचं ऑनलाईन पोर्टलला सबमिट झाल्यानंतर काहीच प्रॉब्लेम नाही स्क्रीनशॉट काढायची सुद्धा. डायरेक्टली तुम्हाला लगेच वेंडर सिलेक्शन झाले म्हणून तुमचं नाव येऊन जाईल.
काही गरज नाही ना?
आपल्या ग्रुपवरती स्क्रीनशॉट असतील बघा की जे की आपण जॉईन व्हायच्या अगोदर.
हो. हो, जॉईन व्हायच्या अगोदर.
हो, मग तेव्हापासून आपल्याला एक पण वेंडर आलेला नाही त्या दिवशीपासून.
आणि 24 जुलै पर्यंत वेंडर आले होते आणि त्याच्यानंतर एक आलता सर, तारीख नाही सांगता यायची, पण पेरल एंटरप्राइज म्हणून आला होता, पण आपण चॉईस नाही केली ती.
हम्म, हम्म, हम्म,
5 तारखेला काय आलं होतं सर ते?
5 ऑगस्टला नाही, 4 ऑगस्टला.
हम्म.
हो, 4 ऑगस्ट.
ओके, नाही आपल्या ग्रुपवरती मेसेज पण दिसला नाही कोणी टाकलेला आलेल्या.
नाही, मी टाकला होता सर, पण मग म्हणजे ती घेण्यासारखी नव्हतीच ना, कोणी शेतकऱ्यांनी घेतलीच नाही ना.
बरोबर बरोबर.
ती नवीन कंपनी वाटत होती, त्याच्यामुळे कोणी रिस्क नाही घेतली त्याला गेलं.
ठीक आहे. हो ना, हो ना. चालतंय, बघूया आपण, बोलूया उद्या पण.
चालेल चालेल सर.
हो.
फक्त आता एक मेसेज टाका सर, ऑब्झर्व करा, शेतकऱ्यांना आला का फक्त कंपनीचा मेसेज टाका म्हणते तेवढं.
ओके ओके ओके, चालतंय.
हो,
मी टाकतो
हॅलो
धन्यवाद
ग्रुपवर.
नितीन सर.
हां, बोला ना.
माझ्या शेतामध्ये काल वायरमन आला होता, हे MSCBचा ऑफिसर आला होता.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांनी विहिरीचे फोटो वगैरे काढले आणि तो गेला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी मोटर पण निवडली कंपनी CRI company.
Okay.
मग वेंडर नंतर कसं येणार?
कंपनी तुम्ही वेंडर सिलेक्शन केले का?
ते मला काही समजलं नाही, पण कंपनी निवड आहे माझ्या ह्याच्यात CRI. मी 21 तारखेला पैसे भरले. काल माझ्या शेतामध्ये वायर MSCBचा ऑफिसर आला, सर्व फोटो काढूनही गेला.
हम्म. ओके.
सर. कंपनी निवडली.
म्हणजे
सध्या स्टेटस काय दाखवतोय?
CRI company तर निवडलेलीच आहे, ती मीच निवडली. मग वेंडर आणि ही काय भानगड आहे, मी कन्फ्युज आहे याच्यातलं.
स्टेटस दाखव.
आपल्या ग्रुपमध्ये रोज वेंडर आता येईल घंटा घंटा.
नाही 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 सर, वेंडर आणि कंपनी सेमच आहे. वेंडरच म्हणजे जे आम्ही कंपनी म्हणतो, वेंडर म्हणतो, ते सेम एकच आहे. वेंडर आले, कंपनी आले, एकच आहे.
मग ते कंपनी तर निवडली गेली आणि सबमिट पण झाला त्यांनी सर्व केल्यानंतर.
नाही नाही, ते तुमचं ना, मग ते तुम्ही कंपनी निवडली, तुमचं डायरेक्टली वर्क ऑर्डर येऊन जाईल आता. मग जॉईंट सर्वे झाला, कंपनी निवडल्यानंतर तुमची वर्क ऑर्डर येऊन जाईल डायरेक्टली.
डायरेक्ट आता वर्क ऑर्डर येईल. हा हा.
तुमचं कुसुममध्ये आहे का?
ते कुसुम मध्ये आहे.
हां, नाही, कुसुममध्ये आहे प्रोसेस फास्ट मग.
सर आपलं पण कुसुममध्येच होतं, पण ते याच्यात वर्ग केलाय ते मागेल त्याला मध्ये.
नाही, तुमचं एकच त्या योजनेमध्ये आपल्याला एकच घेता येतं कुठल्या पण.
हा, कुसुमचा आणि वेगळा आहे का? मेडामधून ऍप मधून पैसे भरले सर.
हम्म, हम्म, हम्म,
बरं का सर?
हम्म, हम्म.
आपण 2023 ला अर्ज केला होता तर कुसुममधून भरला होता, पण तो आता वर्ग त्यांनी मागेल त्याला मध्ये टाकलाय आपल्याला.
ओके ओके, मग तिकडं शिल्लक नसेल वगैरे मग ऑनलाईनला मग त्यांनी नाही, त्यांच्या मनावर आहे ना, जरी कुठल्या बी योजनेतून केलं ना, त्यांना वर्ग करायचा झाला तर कुठं पण करू शकतात ते, इकडं पण तिकडं टाकू शकतात ते. चालतंय, बघूया. जर काय प्रश्न असतील तर आपण उद्याच्याला एकदा येऊया ऑनलाईन अजून.
चालेल, ठीक. धन्यवाद सर.
सर सर थोडंसं बोलत होतं.
बरं,
हां, बोला ना, बोला.
आपले खूप
आहे का वेळ? नसेल तर कॉल करतो पर्सनल.
नाही नाही, बोला बोला बोला. नाही तर शेतकरी आहेत म्हणजे तुमचा प्रश्न मला नाही झाला तर शेतकरी सांगतील.
सर्व शेतकऱ्यांच्या वतीने खूप धन्यवाद सर.
नाही नाही
हम्म, हम्म.
नाही. Hello sir.
हां, बोला ना, बोला.
नाही, खरंच चांगलं काम आहे तुमचं, त्याबद्दल तुमचं मनाशी आभार नाही का.
नाही हो, मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, त्यात काय नाही.
हा हा.
जाणीव शेतकऱ्याला शेतकऱ्याचीच असते.
थोडस आहे ना. हो हो हो. मला आहे ना थोडस वेगळा विषय, म्हणजे थोडं हे बोलायचं मला.
हम्म, हम्म.
म्हणजे कसं आहे आपण मला आहे ना काही दोन सोलर आहे माझे, 5 आणि 7, 3 HPच आहे.
हां.
8 HP झाले बरोबर.
हम्म, हम्म. ओके.
तर माझे टोटल प्लेट्स होतील लगभग 15 ते 16 प्लेट्स होतील नाही का प्लेट.
बरोबर.
हा, तर मग हे ना मला ते एक असा सेटअप बनवायचा आहे त्याच्यावर, म्हणजे काही दिवसांनी, वर्षाने, 2 वर्षांनी नाही का.
हम्म, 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 हम्म.
माझी मोटर मोठी आहेत ना आणि पाईपलाईन माझी लगभग 6,000 फूट आहे.
बरोबर.
जास्त चढ नाही आहे पण 6,000 फूटवर आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तर हे 5 HP आणि 3 HP एकत्रही केलं तर 8 HP होते, तरी ते पाणी फेकू शकत नाही, बरोबर ना?
हम्म. बरं सर, त्याला कंट्रोलर मोटर वेगळी लागेल ना मग, ते जेवढं ते कॅपॅसिटी दिलेली नाही त्याला तेवढंच ते हे करणार.
हा हा. तर मग आपल्याला आफ्टर मार्केट म्हणजे हे झाल्याच्या नंतर आपल्याला VFD वगैरे आपण घेऊ शकतो का?
हम्म, हम्म,
आणि हे जे कनेक्शन आहे हे ब्रेक करून आपण नवीन VFD करून आपले मोटर रन करू शकतो का?
हम्म, हम्म. सर, याच्यात तर कसं आहे माहिती आहे का, सोलार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं सुद्धा गुन्हा आहे, जे JR वर आहे.
हम्म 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 हम्म.
मग जर त्याच्यासोबत जर छेडछाड केली ना तर कारण आपल्याला त्याच्या संदर्भात तर काही आयडिया नाही, पण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं एक गुन्हा आहे. मग ते आपण नाही, पण तुम्ही ते डिस्कनेक्ट करताय ना, जे की त्यांचा संच आहे ना 3 HPचा आणि 5 HPचा, तो वेगवेगळा करताय ना तुम्ही, म्हणजे एकत्र करताय, ते रूल ब्रेक होईल असं मला वाटतंय.
नाही नाही, एकाच ठिकाणी राहणार ना ते, एकाच ठिकाणी राहणार आहे दोन्ही मोटर. हा. हम्म हम्म हम्म. हा हा हा. हम्म हम्म हम्म.
मग बाकी तर काही एकदा लाईनमॅनला वगैरे विचारून घ्या, एकदा ऑफिसरला वगैरे MSCB ला.
जवळ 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 उभा करता येतोय सर.
हां, पण उभा करता येईल तर त्या बाबतीत काही नाही सर, उभा करता येईल, पण तुम्ही संच एकत्र करायचं म्हणताय सर.
हा, म्हणजे कसं आहे, तळ आहे ना, ते तळाच्या इथं. हा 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 हा.
नाही, एकत्र नाही होऊ शकत, पण जवळ जवळ उभा करू शकतोय.
हां, जवळजवळला काही प्रॉब्लेम नाही, पण ते रूल ब्रेक होईल ना असं म्हणतो मी, जर एकत्र केला तर.
नाही नाही नाही, एकत्र नाही होऊ शकत ना, ते मोटर जळून टाकीत ना एकत्र केलं.
हां, एकतर कॅपॅसिटी त्याची वेगवेगळी राहील आणि भविष्यात जर तुमचं समजा सोलारचं काही इन केस काय नुकसान वगैरे झालं तर तुमचं ते ह्याच्या सुद्धा मध्ये सुद्धा येणार नाही, ते पॉलिसीमध्ये बसणार नाही.
पास नाही होणार. तुमचं चोरलं, चोरी गेलं, तुटलं फुटलं, वारे वावदान तर ते भेटणार नाही नुकसान भरपाई.
मग तुमचं कवा की ज्यावेळेस तुमचं सोलार 5 वर्षाच्या पुढं होईल आणि तुम्ही इन्शुरन्स घेतला नाही त्याचा परत, तर मग त्यावेळेस तुम्ही विचार करू शकता. पण सध्या ते जर तुम्ही त्या पॉलिसीत बसत असाल 5 वर्षाच्या आत तर तुम्हाला काय करता येणार नाही मग. आणि सोलार कसं आहे माहिती आहे का, शासनानं आपल्याला 100 रुपये मधले 90 रुपये भरले, त्यांनी आपल्याला 10 रुपयात दिले. त्याच्या मागे काहीतरी उद्देश पण असू शकतो, काही नियम रूल्स आहेत ना त्यांचे.
हॅलो.
हा बोला ना.
नितीन सर. सर, आता आपल्याला उद्या सर्वेसाठी बोलवलंय, तर मग उद्या जर सर्वे केला तर उद्या ऑप्शन गायब होऊन जाणार ना आपला?
हो, आणि जर इन
येऊ पैसे.
तर आता
केस राहिलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आणि तुम्ही काळजी करू नका. जी कंपनी आहे ते लवकर येणार नाहीत. आणि जे की सगळ्याचे जॉईंट सर्वे जरा बंचमध्ये झाले ना तर कंपनी येणार आहेत, कारण की आता खूप शेतकऱ्यांचे जॉईंट सर्वे राहिलेले आहेत. आणि आतापर्यंत तर आपलं आज 25 तारीख आहे, आपला ग्रुप 31 तारखेला जॉईन झाला आहे. तर 31 तारखेपासून आज 25 तारीख आहे, 25 आणि म्हणजे ते 4 म्हणजे एक महिन्याच्या जवळजवळ झाले, कुठलीच कंपनी ॲड झालेली नाही अजून.
26 25.
हो.
हम्म. तर तुम्ही बिंदास सर्वे करून घ्या, कारण आता इतक्या दिवस थांबलाय, एक दोन दिवसासाठी थांबून काय हे होणार नाही तुम्ही.
सर्वे करून घ्या, ऑप्शन येऊन जाईल लगेच.
नाही, ऑप्शन होतं, पण मग कसं शेतात जायला थोडा आहे ना, तर असा काळ्या मातीचा रस्ता आहे, तर वापसा नव्हते जायला, तर वायरमनच स्वतः म्हणला की वापसा झाल्यानंतर आपण जाऊ सर्वे करायला.
नाही, लाईनमॅन म्हटला ना की काही प्रॉब्लेम नाही, लाईनमॅनच्या हातामध्ये सगळं आहे ना सर्वेचं.
तर आता पाऊस नाही.
तारीख पुढं ढकलायची का आज करायचं का उद्या करायचं त्यांच्या मनावर आहे ते.
हो, मग ते म्हणला तर उद्या जाऊ असं. हो हो, चालतंय सर, मग करून घेऊ.
नाही काय नाही ते.
हो हो,
हो, करून घ्या, करून घ्या.
चालतंय, मग भेटूया उद्याच्याला आपण.
हो, चालेल सर.
जर कुणाला काही वाटलं तर ग्रुपवरती टाका बिंदास्त, आपण त्याच्यावरती पण कॉल घेऊया. जर वाटलं कुणाला बोलायचंय तर टाका सर कॉल घेऊया म्हणून, त्याच्यावरती आपण कॉल घेऊया.
चालेल चालेल.
ओके, चालतंय, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल सगळ्यांचा.
खूप खूप धन्यवाद सर.
हो, धन्यवाद sir.
Okay okay, good night, good night, bye.
झालं.
Thank you.